येथील सैनिक अनिल अशोक निकम या सैनिकाचा भारत पाकिस्तान युद्धादरम्यान शहीद झाले आहे. उल्हासनगर येथील शांतीनगरमधील स्मशानभूमी येथे भारतीय सैनिक अनिल अशोक निकम यांना शेवटचा निरोप देण्यात आला. यावेळी उल्हासनगर परिसरातील हजारो नागरिक अनिल अशोक निकम यांना शेवटचा निरोप देण्यासाठी हजर होते. लोकशाही क्षेत्रासाठी बबलू भालेराव, उल्हासनगर.
सावधान! Come on, guard! Formation! Come on, guard! Junction!